Hello friends, good morning. सकाळचे साडेसहा वाजले बघा. इतका प्रकाश पडला सगळीकडे. बाहेर पाणी वगैरे मारलं, आता मी पाणी भरलं. आता मी घरात जाते. पाय पुसते, तिथं झोपले. पाणी तापलं का नाही आपलं बघूया. तापलंय. फ्रेंड्स बघा, माझी आंघोळ वगैरे झाली. बघा आपण घड्याळ किती वाजले ते बघा, सहा वाजून छप्पन मिनटं झाले. उलट दिसत असेल तर हे झोपलेले अजून. इथं घड्याळच नाही आहे, इथं घड्याळ आणावं लागेल. आता मी करते चहा मला. आणि प्लीज असंच ब्लॉगला बघत राहा, कंटिन्यू ब्लॉगला बघत राहा. खूप सारं प्रेम द्या, तुमच्या प्रेमाची खरंच खूप जास्त गरज आहे. तर ओके, चला आता आपण चहा पिऊ. तुम्हाला माहिती मी चहाची सुरुवात करते सर्वात पहिल्यांदा. थंडीमध्येच मी चहा पिते. चला आता आपण भांडे लावू. पटपट पटपट भांडे लावायचा प्रयत्न करू. फ्रेंड्स, इकडे चहा ठेवला आहे. चला तोपर्यंत आता आपण पीठ भिजवते. इकडची लाईट मी ऑफ केली आहे. बाहेर खूप प्रकाश पडला आहे तरी पण, कारण की यांना जाग नाही यावा म्हणून. हा बघा, इकडं माझा चहा उकळतोय. कुरडई भिजत टाकली इकडे. या चहा प्यायला बघा, मी चहा पिते, एक टोस्ट खाते. तेल उडालं तरी. ओ उठले का? पाणी तापत ठेवलंय बरं का. सो फ्रेंड्स बघा, आपली भाजी तयार आहे. बघा, इकडं पाणी पण ठेवलं, तिकडं पीठ भिजवून ठेवलंय. आता आपण चपात्या करू. फ्रेंड्स बघा, आता माझ्या चपात्या पण झाल्या बघा. हे बघा, थोडं चपात्या केल्या मी. पोळ्या किती माझ्या छोट्या छोट्या असतात. आता वाजले आहे आठ. हा बघा, हे नाश्ता करताय, म्हणजे चहा टोस्ट खाताय.
तर कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर नक्कीच लाईक करा, खूप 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 सपोर्ट करा मित्रांनो. आपले एकदम साधे आणि सोपे असे एकदम असे ब्लॉग आहेत, जास्त काही एवढं हे नाही त्याच्यामध्ये. सो फ्रेंड्स बघा, आता ह्या दप्तरामध्ये त्यांना मी टिफिन वगैरे ठेवून देते. बघा याच्यामध्ये टिफिन ठेवला आहे. फ्रेंड्स बघा, किचन वगैरे पुसते, पाणी वगैरे भरून ठेवलं आता. हे बघा, हे निघाले आता जॉबला, त्यांचं आवरत आहे. नळाचं पाणी लवकर जातं नऊ वाजता, म्हणून मी पाणी भरते. बघा काय घ्यायचं असेल ते सगळं घ्या लक्षाने. फ्रेंड्स बघा, आता हे कामाला चालले, बाय बाय करताय.
दे ठेवून आता ते.
हो.